नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज पंढरपुरातील VIP समजल्या जाणाऱ्या या स्टेशन रोडवर आपण उभा आहोत. या स्टेशन रोडवर पद्मावती शॉपिंग सेंटरमध्ये जो रॉय वाईन शॉप हे दुकान चालतं, जे दारूचं दुकान चालतं, ज्यामध्ये अनेक लोक संध्याकाळच्या वेळी गर्दी करून ट्रॉफिक जाम करतात. त्याचबरोबर या रस्त्याने जाणाऱ्या महिलांना या बाबतीचा त्रास मोठ्या प्रमाणात होतोय. त्याचबरोबर या रस्त्याने जाणारी ॲम्ब्युलन्सला रस्ता दिला जात नाही. त्याचबरोबर या मार्गावर असणारे अनेक रहदारी करणाऱ्या लोकांना भयानक मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. हा त्रास कशा पद्धतीने होतोय हे आपण आज जाणून घेऊयात. या आपल्यासोबत बोलायला तिथले व्यापारी, स्थानिक व्यापारी आहेत.
नमस्कार, माझं नाव अमोल माने. माझं इथं शॉप आहे सलोनचं. इथं लोक दारू प्यायला बसतात, इथं झोपतात, लघवी वगैरे करतात इथंच. एवढा ना त्रास व्हायला लागला आहे आणि गाड्या कुठेही लावतात. आमच्या गाड्या 4-4 तास गायब असतील. आता आषाढी कार्तिक यात्रा तोंडावर आहे, त्याच्या अनुषंगाने हा VIP road आहे. इथं आम्ही आता मुख्यमंत्र्यांची गाडी अडवून रोडवर दारू सांडून आम्ही निषेध करणार आहोत. ह्याची दखल प्रशासनानं लवकरात लवकर घ्यावी. हा VIP road असून इथं वारंवार प्रशासनाला तक्रारी देऊनसुद्धा ह्याची काहीसुद्धा दखल घेण्यात आलेली नाही. लवकरात लवकर दखल घ्यावी या गोष्टीची. महिलांना त्रास होतो. इथं येणार जाणारी लोक इथं दारू इथंच पेतात, इथंच छेडछाड वगैरे काही चालू आहे इथं आणि ह्याची प्रशासन काहीच दखल घेत नाही.
या मार्गाने जाणाऱ्या महिलांची छेडछाड देखील हे पेताड नशेबाज लोक करताना आपण ऐकतोय. त्यामुळं हा रस्ता आणि हा वाईन शॉपचं दुकान हे रहदारी करणाऱ्या महिलांना देखील घातक असल्याचं बोललं जात आहे. कॅमेरामन ऋषिकेश ननवेसह जाकीर नदाफ.